रिॲक्शन द्या.
आज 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 जा. मॅडम, तुम्ही दिसताय.
हो, बरोबर. बस करा ते, बस. थोडे इकडे सर. हात असे घेऊन.
त्यांच्याकडं फोकस आउट गेला. थांबा जरा, थांबा. लसूण चेचा जरा निभार. आपटा लसणाला. आपटा रागा रागाने आपटा. फोडा की लसूण हाताने आणि तसं.
ओके.
हा, बघा ह्यांच्याकडे, सवतीकडे बघा. हे आमच्याकडे कशाला
कट कट. थोडे अलीकडे घ्या बस.
ये, आली का? कुठे गेलती? किती वेळ झालं तुला हुडकत होती मी.
अगं मम्मी.
ए, काय मम्मी? आई म्हणावं, आत्या म्हणावं का मम्मी?
होय होय, तुझ्यासारखी नाही मी ढगुळे. चांगली दहावी पास झालेली आहे.
तर तर बघून बघून पण भात खाऊन चांगली दहावी झाली ती कळलं की.
फंबल झालं.
ये, आली का? कुठे गेलती? कवाच्या धन तुला हुडकत होती.
अगं मम्मी, मी
मम्मी? अगं आई म्हणावं, आत्या म्हणावं का मम्मी?
तुझ्यासारखी नाही मी ढगोळी. चांगली दहावी पास झालेली आहे.
तर तर अगं बघून बरं भात पहाटच खाऊन दहावी पास झाली, माहित नाही बाई मला.
फंबल झाले.
ये ये, आली का? कुठे गेलती ग? किती वेळ झाला तुला हुडकत होती.
अगं मम्मी.
अगं आई म्हणावं, आत्या म्हणावं का मम्मी?
हे ग, तुझ्यासारखी मी ढगुळी नाही. चांगली दहावी पास झालेली आहे.
तर तर बघोलभर भात खाऊन दहावी पास झाली, माहित नाही बाई.
कट.
कट.
प्रिया, आज ही साडी नेस.
कट.
प्रिया, आज तू साडी
घालायची नाही.
मी जिथे आहे तोपर्यंत असलं नखरं चालून देणार नाही, तिला साडीच घालावी लागेल.
तर तर मी नाही त्यातली कडीला वाटली, म्हणून तर म्हातारपणाला हे असलं नटायचं आणि मुरडायचं.
कट.
तुम्ही या की.
प्रिया, आज तुला नाही साडी
घालायची नाही.
मी जिथे आहे तवर मी तिला साडीच नेसायला लावणार, ही नाही मी घालून देणार.
अगे तर तर लय शानी गेली. मी नाही त्यातली आणि कडीला वाटली, म्हातारपणाला इतकं नटाय थटाय लागतंय म्हणून मी चालणार नाही.
अण्णा, मी जातो कामावर, यांची झाली रोजची किरकिर सुरू.
कट. अरे सर एकदा पुढं.
मी जातो कामावर, त्यांची झाली रोजची किरकिर सुरू. ना, मी जातो कामावर, त्यांची झाली रोजची किरकिर सुरू.
हा हा यांचं झालं रामबाराट रोजच हरिपाठ सुरू.
कामावर, त्यांची झाली रोजची किरकिर सुरू.
हा हा यांचा रोजचा रामबाराट आणि हरिपाठ सुरू झाला.
हे जातो मी, डबा घेऊन ये ग. लाज की.
कट. कट.
होय हो. मग कसं तुम्ही
बसा का रेडी.
येऊन येते.
लाज की.
कट. हा, त्यांचा क्लोज होतो. त्यांचाच घ्या, मी डायरेक्ट इकडे कॅमेरा लावतो. टाळ्या वाजवता. कट.
झालं असं ओके, मला असं वाटतंय.
नाही नाही, लय भारी दिला.